उमेदवार आता त्यालाही काका, तो मेत्रे आहेत, तो फुलमाळी आहेत, तो जिगरबाज आहेत आणि त्याचा भाषण तुम्ही ऐकलं असेल तर तो दमदार आहे. तरी लोक म्हणतात खान पाहिजे का बाण पाहिजे? काय कपाळा मारून घ्यावं. आता काय नाझेर काझी उभा आहे का? माझ्यासाठी जर वापरले असते शब्द तर खान पाहिजे का बाण पाहिजे, लोकांनी ऐकलं असतं, समजलं असतं लोकांना का बाबा हे असं वातावरण हे निर्माण करू शकतात. पण आता लोक हसायला लागले, अरे श्याम मेत्रे उभा आहे ना, श्याम मेत्रे उभा आहे, मग खान आणि बाण आणि हिरवा गुलाल कुठून आला? कुठून आला हिरवा गुलाल? 2.5 वर्षाची कारकीर्द नाझेर काझीची तुम्ही बघितली. मी मंदिरं बांधली, समाजाच्या प्रत्येक घटकाचा विकास करण्याचा प्रयत्न इमानीद्वारे त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी कधीच त्या ठिकाणी रॅली काढली नाही, कोणता जल्लोष केला नाही आणि कधी हिरवा कलर गुलाल देखील घेतला नाही. मी घेतला असेल तर तोच गुलाल घेतला जो तुम्ही नेहमी आम्हाला त्या ठिकाणी आमच्यासाठी वापरता. मी आज मंदिरात गेलो, मी गुलाल लावला, नेहमी जातो मंदिरात जातो. मी इस्लाम धर्मामध्ये जन्माला आलो, इस्लाम धर्माची जी आचारसंहिता आहे ते देखील मी इमानीद्वारे त्या ठिकाणी पाळतो. माझं एकच आहे, पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए लगे उस जैसा. तुम्ही काय हिरव्या गुलालाची गप्पा करता? काय हिरवा गुलाल म्हणता? तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तुम्हाला आता मुद्दे राहिलेले नाही. तुम्ही जिजाऊ जन्मस्थानाच्या तिकडं जाऊन खालच्या भागात सांगता खान पाहिजे की बाण पाहिजे. अरे हा माळी समाजाचा नेता या ठिकाणी बसलेला आहे. मी त्याचा उल्लेख केला, फुलमाळी आहे, तुमचा नातेवाईक आहे. आणि वरच्या भागात तुम्ही गेला काळ्याकोटच्या परिसरामध्ये तो लोकांचे पाय धरतात आणि सांगतात बाण मारा का बाण मारा.
काझी साहब तुम आगे बढ़ो,
अरे हिरव्या गुलालाची इतकी एनर्जी तुम्हाला वावड असेल तर त्या परिसरामध्ये मुसलमानाला मत मागायला कशाला जाता, कशाला एंट्री करता तिकडं?
काझी साहब तुम आगे बढ़ो,
तेव्हापर्यंत या अशा प्रकारच्या घटना तुम्ही घडवणार आहात. आणि ते दिवस गेले, कपाळाला पट्टी मारून सांगायचं का डायरेक्ट गल्लीतून वार झालं. आणि आम्ही त्यावेळेस सांगत होतो, हे म्हणतात देवदास भाऊ पट्टी काढा, आज काहीच राहणार नाही, रक्त दिसणार नाही, काहीच दिसणार नाही.
काढली नाही. आजही लोक म्हणतात हिरवा गुलाल, हिरवा गुलाल. अरे काय हिरवा आणि काय पिवळं? अरे ईश्वराने निर्माण केलेले सर्व हे रंग आहेत, सृष्टीने निर्माण केलेले हे रंग आहेत. आणि म्हणून मला सांगायचं तर अशा पद्धतीनं घाणेरडं आणि जात्यंत प्रचार जर कोणी करत असेल तर जिजाऊ मासाहेबांची ही नगरी त्याला त्या ठिकाणी माफ करणार नाही. छत्रपती शिवराया त्यांना माफ करणार नाही. छत्रपती शिवरायाच्या तोफा जे तोफखाना आहे त्याचे प्रमुख इब्राहिम खान त्या ठिकाणी होते. अरे काजी हैदर महाराजांचे वकील होते. असे 18 लोक मुस्लिम समाजाच्या साहेब महाराजांसोबत होते. 18 पगड जातीच्या लोकांना, वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना, जातीच्या लोकांना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि तुम्ही एका नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने प्रचार करता, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी बोलताय. अरे जर मी उभा राहिलो असतो तर तुम्ही सकल हिंदू आणि आणखी कोणकोणता गुलाल माझ्यासाठी वापरला असता काय माहित. श्याम मेहत्रे उभा आहे, विसरू नका, नाझेर काजी नाही. आणि नाझेर काजी बी ते ताई हात करून राहिले तिकडून. जय भीम. अरे नाझेर काजीला उभं राहायचं होतं मला पण, आणि मला माहीत होतं फक्त श्याम याला थांबवणं मी यशस्वी झालो असतो आणि मी जर उभा टाकला असतो तर निश्चितपणाने तेही विजयाचा दिवस पाहायला त्या ठिकाणी मिळाला असतं. लोक माझी जात कधीच पाहत नाही. ते रोड राहिले असते, सर्व राहिले असते. पण आता काकांनी सांगितलं, आम्ही सर्व चर्चा केली, आमदार साहेब बोलले, काजी साहेब तुम्ही प्रदेशाचे अध्यक्ष झाले, आता तुम्हाला आमदारकीकडे तुमची वाटचाल सुरू झाली, एमएलसी मिळेल नाही मिळेल, काका आहे सोबतीला.
मनोज भाऊ, तुम आगे बढ़ो.
पण आता तुम्ही जसं मनोज कायंदे यांना निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा होता, आम्हा सर्वांचा होता, तुम्हा सर्वांचा होता. तुमचे अनेक उपकार आहेत, तुम्हाला जितकं तुमच्या खाली आम्ही नतमस्तक होऊ त्याची भरपाई आम्ही कधीच त्या ठिकाणी करू शकत नाही. तुम्ही या शहराने विधानसभेमध्ये सर्वात जास्त मताधिक्य जर कोणाला दिला असेल ते मनोज कायंदेंना त्या ठिकाणी दिलं, घड्याळाला त्या ठिकाणी दिलं. पूर्ण विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाचा अभ्यास करा, सिंदखेड राजाला असा लाभ त्या ठिकाणी मनोज कायंदेला त्या ठिकाणी साधलं आणि विजयी त्या ठिकाणी मिळवून दिलं.
ही ती जनता आहे. आणि तुलाही श्याम फुलामध्ये तुझा विजय त्या ठिकाणी ते करणार आहे. अल्लाह त्या ठिकाणी तुझा विजय होणार आहे. तुला राजकीय वारसा आहे, तुला राजकीय वारसा आहे. तुझं भाषण मी ऐकत होतो, याच्या अगोदर इतकं कधीच बोलला नाही. पण आज जेव्हा भाषण ऐकत होतो तर एकच गोष्ट माझ्या लक्षात आली की श्याम इतकं भाषण समोरच्या या दोन्ही तिन्हीने करून दाखवावं, आम्ही माघार घेतो. काय मार्मिक बोलला तो, कशा पद्धतीने त्याला मांडणी केली, अंतकरणातून मांडणी केली. विजन आहे त्याच्याजवळ, त्याला पुढं जायचं आहे आणि त्याला पुढं जात असताना त्याचे पाय खाली इकडे मागे ओढू नका, एवढीच विनंती या प्रसंगाच्या निमित्तानं त्या ठिकाणी करेल. फार हुशार आहे तो. त्याला हायकोर्टात कसं लढायचं, सुप्रीम कोर्टात कसं जायचं, शिक्षण स्टेशन कोर्टात कसं जायचं, खालच्या कोर्टात कसं जायचं, कोणाशी कसं बोलायचं. म्हणजे कोर्टात जायचं म्हणजे कोणाच्या विरोधात कधी तो गेला नाही, पण जिथं कुठं अन्याय होत असेल तर एखादा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि त्या ठिकाणी चुकीनं काही गोष्टी घडल्या, सगळं याद्या आपले जे आहे नावं इकडे तिकडे गेले भरपूर. त्याला सांगितलं मला, भाऊ मी रिट पिटिशन दाखल करू का हायकोर्टात? म्हणजे त्याची तयारी पहा का जे मतदार जिथं आहे तिथंच असले पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आटापिटा केला, अधिकाऱ्यांना भेटला आणि ते सर्व सांगितलं, ते दुरुस्त करण्याचं काम अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलं. असो, अधिक त्याच्यामध्ये मी जाणार नाही. शहराचा वट्टा गोळ झालेला आहे विकासाच्या बाबतीत. तिसऱ्या दिवशी पाणी काका यायचं आणि चारी खोदून तलावात पाणी नाही, धरणात पाणी नाही, एक तुंबलेलं छोटासा तलाव, त्या धरणामध्ये एका बाजूला काहीतरी तुंबलेलं पाणी, ते चारी खोदून आणलं आणि लोकांना तिसऱ्या दिवशी पाणी देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली. आज धरण पूर्ण भरलेलं आहे, ओसंडून वाहतो, त्याची पाणी सोडावं लागतं धरणामध्ये जास्त पाणी झाल्यामुळे. पण 10व्या 12व्या 15व्या दिवशी पाणी येऊ राहिलं. हे 5-7 वर्षापासून सुरू आहे. आम्ही फक्त तिसऱ्या दिवशी ते सांगतो ना, तिसऱ्या दिवशी जे आहे खरं आहे ते बोलतो आपण. जनता जनार्दनासमोर आपण आहोत, हे दैवत आहे आपले, यांच्या समोर खोटं बोलणं आपल्याला ते कुठलंच होणार नाही. त्यामुळे जे खरं आहे ते बोललं पाहिजे. रस्ते, नाल्या या सर्व गोष्टीचा मी उल्लेख केला. तुम्ही सत्ता दिल्याबरोबर भुयारी गटार योजनेचं काम युद्ध पातळीवर त्या ठिकाणी करून अतिशय दर्जेदार रस्ते बांधून देण्याचं काम श्यामभाऊच्या नेतृत्वामध्ये नगरपालिका त्या ठिकाणी करेल. फक्त तुमचे आशीर्वाद त्या ठिकाणी पाहिजे. लाडक्या बहिणीचा उल्लेख झाला. लाडक्या बहिणीचं, जी लाडक्या बहिणी आहेत त्यांना 1500 रुपये देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या महाराष्ट्राचे वित्तमंत्री आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आज कोणी म्हणत असेल की लाडकी बहीण आमची आहे, अरे लाडकी बहीण द्यायला पैसे लागते आणि पैशाचा मंत्री कोण आहे? ते अजितदादा पवार साहेब आहेत. पैशाचा मंत्री, ज्याच्याजवळ खजिन्याच्या चाव्या ज्याच्याजवळ आहे. आणि प्रस्ताव कोणी आणला? आदिती तटकरे, ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्री आहे त्या खात्याच्या. आणि म्हणून लाडक्या बहिणी यांनी लक्षात घेतलं पाहिजे, लोकांच्या भूलथापामध्ये त्या ठिकाणी बळी पडू नका. या सर्व गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. आता ते काय सांगत होते देवीदास भाऊ, आणखी कोणीतरी सांगत होते, दोन्ही भावाचा उल्लेख केला त्यांनी. मला आठवलं, बडे भाई तो बडे भाई, छोटे भाई सुभान अल्लाह. म्हणजे यांची तरास वेगळी. आणि लोक म्हणते ते तरी बरं होतं बा, हे तर नको. खरं खरं बोलतो मी आया. आता जाऊ दे, आता जास्त बोलणार नाही. भुयारी गटार योजनेचा प्रस्ताव मी नगराध्यक्ष असताना, आम्ही देवदास भाऊ, आम्ही सर्व असताना त्या 2.5 वर्षामध्ये प्रस्ताव तयार केला. प्रस्ताव तयार केला, शासनाला पाठवलं आणि शासनाला पाठवल्यानंतर सत्ता बदलली. 5 वर्ष यांची सत्ता राहिली, पण यांना ती योजना मंजूर करता आली नाही. ती मंजूर अजितदादांनी त्या ठिकाणी केली आमच्या प्रयत्नांमुळं. आणि कुणी सांगत असेल काय गटार हे याचं पाणी आम्ही आणलं, हे गटारं आम्ही केले, हे योजना आम्ही आणली. आणि ज्यावेळेस वर्ध्याला आमदार साहेब तुतारीचे नेते ज्यावेळेस बोलले कमी ना इलाज असतो अजितदादाकडे आहे, तेव्हापासून अजितदादाचा त्यांचा संबंध राहिला नव्हता. आणि जेव्हा पैसे द्यायची वेळ आली तेव्हा आम्ही सांगितलं, दादा सिंदखेड राजाला तो पैसा चाललेला आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. आमदार नसेल पण आम्ही तुमच्या सोबत आहोत, तो पैसा दिला पाहिजे. आणि दादाने तो पैसा त्या ठिकाणी दिला, दादाने तो पैसा त्या ठिकाणी दिला.
या सर्व गोष्टीचं आपण लक्षात घेतलं पाहिजे. अहो, तुमच्याबद्दल बोलताना सांगितलं नेत्यांनी, एक वर्षाचा हनीमून आटोपलं. अरे, यांचं एक वर्षाचं असेल, तुम्ही 25 वर्ष हनीमून साजरा करत होता. 25 वर्ष एकही प्रकल्प तुम्हाला आणता नाही आलं. तुम्ही सांगितलं सभेमध्ये, आज बोलणार नाही, शेवटच्या सभेमध्ये बोलेल. माझ्याजवळ भरपूर मटेरियल आहे, आमच्याजवळ कमी नाही. शेवटच्या सभेची वाट आम्ही पाहतो आहोत आणि त्या शेवटच्या सभेमध्ये, शेवटची म्हणजे प्रचाराची शेवटची सभा, अजून लय सभा घ्यायची आपल्याला प्रकाशराव. तर या सर्व गोष्टी महत्वाच्या त्या ठिकाणी आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आम्हा सर्वांना आप अपने पास रखो अपने सूरजों का हिसाब. काका, आप अपने पास रखो अपने सूरजों का हिसाब. सूरज आणि चंद्र, सूर्य आणि चंद्र. आप अपने पास रखो अपने सूरजों का हिसाब. हमें तो आखिरी घर तक दिया जलाना है, हमें तो आखिरी घर तक दिया जलाना है. ही आमची भूमिका आहे. विकासाच्या बाबतीत आम्हाला या दिशेने त्या ठिकाणी जायचं आहे. या चेहरा बदलायचा असेल, सुशिक्षित बेरोजगारांची कामं जर करायची असेल, त्यांना व्यवसायासाठी जागा द्यायची असतील, अतिक्रमणाची नेहमीची ताकदी तलवार राहते, ती तलवार काढून घ्यायची असेल, या सर्व गोष्टी जर करायची असेल, सिंदखेड राजाला सुंदर, स्वच्छ, हरित अशा प्रकारचं शहर करायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या हातामध्ये सत्ता त्या ठिकाणी द्या. एवढीच विनंती या प्रसंगाच्या निमित्तानं करतो आणि आदरणीय कल्याण काका आखाडे यानंतर सभेला संबोधित करतील अशी त्यांना विनंती करतो.